खिल्लारी बैल प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, पांढऱ्या कलरमध्ये प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. बघू शकता, एकदम ॲक्टिव्ह आहे. असा पांढऱ्या कलरमध्ये 8-10 महिन्याचाच आहे. तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा 30-40 हजारला घेऊ शकतात. तर कॉन्टॅक्ट करा आणि मालकाशी व्यवहार करताना कमी जास्त पण होत राहतात. तर पांढऱ्या कलरमध्ये असा ॲग्रेसिव्ह बैल बघू शकता आणि एकदम चांगला आहे आणि बैलगाडीसाठी सुद्धा तुम्ही त्याला तयार केलं तर एकदम भारी पण पळू शकतो तो. तर कॉन्टॅक्ट करा आणि मालकाशी व्यवहारला समोर जास्त बसून कमी जास्त करून घेऊ शकतात. तर काळ्या कलरमध्ये हा एक खिलारी आणि बैलगाडी शर्यत पळवले. तर 55-60 हजार त्यांची अपेक्षा आहे. तो व्यवहारला बसला कमी जास्त पण करतील आणि कॉन्टॅक्ट करा आणि मस्तपैकी घेऊन टाका. तर हा एक बैलजोडा आहे पांढऱ्या कलरमध्ये, 60-80 हजार त्यांनी किंमत सांगितलेली आहे. तर व्यवहारला बसल्या कमी असं पण होतं आहे. अशी गावरान खिल्लारी, प्रत्येक कामाची गॅरंटी आहे. दोन दोन दाती बघू शकता, क्वालिटी बैलजोडा आहे. तर व्यवहारला बसल्या कमी असं पण होईल. तर कॉन्टॅक्ट करा त्यांच्याशी. तर हा एक बैलगाडी शर्यतीचा बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी आहे, गावरान खिल्लारी आहे. बघू शकता, लाल कलरमध्ये प्रत्येक असं क्वालिटी आहे. तर त्यांची अपेक्षा 50-60 हजार आहे. तर व्यवहार बसला कमी असं पण त्यांनी बैलगाडी शर्यत पळवेले. तर व्यवहार करू शकता आणि चांगला जोडा बघू शकता, एकदम सिंगल आहे. ते बैल गाय घ्यायला आले होते, तर त्यांनी बैल घेतला आपल्या व्हिडिओच्या मार्फत. तर व्हिडिओला बघितला होता त्यांनी, कसा बघू शकता, एकदम क्वालिटी बैल घेतलेला आहे. तर नाद केला त्यांनी 60-70 हजाराचा हा खिलारी बैल आहे. काळ्या कलरमध्ये दोन दोन जाती आहे. आता हे बैलगाडी शर्यत पळवणार आहे याला. निम्मा तर तयार करेल आहे त्यांनी, पळवले. तर यांची थोडीच माहिती लागणार आहे. तर कॉन्टॅक्ट करा आणि यावर करा आणि तुम्ही घेऊ शकता अशी बैल पण.
सोमवारचा आज हा बैल बाजार आहे. त्याच्यामध्ये आपण बैलांचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. बाजार तर कधी कमी जास्त पण होतात, रेट उतरतात वाढतात, बैलांचे हे होत असतात. तर आजचा जो बाजारभाव आहे, आपण त्याचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केला. इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे हा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल किंवा काय दुसरं पशु बघायचे असतील ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मी त्यांचा इन्फॉर्मेशन व्हिडिओ म्हणून टाकायचा प्रयत्न करेल आणि भेटतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये.